गावामध्ये राहणारे दोन टपोरी मुलं गावातल्या डॉक्टराकडे जातात आणि डॉक्टरला म्हणतात की डॉक्टर साहेब, माझी तब्येत खराब होत चालली आहे, मी सुकून चाललो आहे, सर्व काही खात आहे, मटण, चिकन, अंडे, तरी पण अंगावर मांस काही येत नाही. दुसरा मुलगासुद्धा डॉक्टरला हेच सांगतो, आम्हा दोघांनाही खूप दिवसापासून बरे वाटत नाही आहे. डॉक्टर म्हणतात की तुमच्या दोघांची तपासणी करावी लागेल. जशी दोघांची तपासणी केली जाते तेव्हा त्यांना कळते की हे दोन्हीही मुले 20-20 वर्षाचे आहेत आणि दोघेही HIV positive आहेत. त्यांना एड्स झाला आहे आणि त्यांचा हा एड्स एका मुलीशी संबंध ठेवल्यामुळे झाला आहे. हे ऐकून त्या दोन्हीही मुलांच्या पायाखालची जमीन सरकते. डॉक्टर म्हणतात, कुठे तोंड मारायला गेले होते बे पोट्टे हो. तेव्हा हे दोघेही मुले लाजत लाजत सांगतात की गावात एक मुलगी आहे, ती जरा मोकळी आहे, तिला आम्ही केलं होतं. आणि ते मुलेसुद्धा डॉक्टरला सांगतात की डॉक्टर साहेब, त्या मुलीशी फक्त आम्ही संबंध ठेवले नाहीत, तर आमचे अनेक मित्र आहेत, त्यांनीही संबंध ठेवले आहेत. आणि ही बातमी गावामध्ये आगीसारखी वेगाने पसरते की त्या मुलीशी गावातील जितक्याही मुलांनी संबंध ठेवले आहेत त्या सर्वांनाच HIV झालेला आहे. HIV positive होतील कारण त्या मुलीला HIV आहे. आणि या बातमीनंतर एक एक करून जेव्हा डॉक्टरच्या दवाखान्यामध्ये अनेक मुले पोहोचतात तेव्हा तेथील 20 मुले ही HIV positive आढळतात. त्यांना एड्स झाला होता. आणि दुसरी गोष्ट म्हणजे जे मुले विवाहित होते त्यांनी त्या मुलीशी संबंध ठेवल्यानंतर आपल्या पत्नीशी संबंध ठेवले, मग त्या पत्नींनाही HIV positive निघाले आणि एड्स झाला. आणि त्यानंतर या बातमीने संपूर्ण गावामध्ये खळबळ माजवली आहे. फक्त 20 मुले आहेत, पण आणखीही लोक आहेत ज्यांनी त्या मुलीशी संबंध ठेवले होते. पण अखेर त्या मुलीने इतक्या साऱ्या मुलांशी संबंध का ठेवले? तिला माहीत नव्हते का की ती HIV positive आहे, तिला एड्स आहे आणि दुसऱ्या मुलांच्या संपर्कात ती आली तरी कशी? जेव्हा तुम्ही संपूर्ण कथा सुरुवातीपासून ऐकाल तेव्हा तुमच्या पायाखालची जमीन सरकेल. चला तर मग आजची घटना सुरुवातीपासून जाणून घेऊया. तर मित्रांनो, आशा आहे की तुम्ही सर्व चांगले असाल, सुरक्षित असाल. आणि आजची घटना उत्तराखंडमधील नैनितालची आहे आणि तिथला एक रामनगर नावाचा कसबा आहे. त्याच कसब्यामध्ये एक सरकारी छोटीशी संस्था असलेले हॉस्पिटल बनवले आहे, जिथे डॉक्टर हरिश्चंद्र बसतात आणि डॉक्टर पंत बसतात. 15 ऑक्टोबरला काही लोक, काही गावातील मुले दवाखान्यात येतात. 2-3 मुले, आणि त्यातील एक मुलगा सांगतो की डॉक्टर साहेब, माझं काम करायचं मन करत नाही, दिवसभर मी झोपूनच राहतो आणि दुसरी गोष्ट म्हणजे माझ्या शरीरात नेहमी ताप असतो, मी कमजोर राहू लागतो. असं माझ्या आयुष्यात कधीच झालं नाही. आणि जशी माझी तब्येत आहे तशीच माझ्या मित्राची सुद्धा आहे. आणि आश्चर्याची गोष्ट बघा की आम्हा दोघांनी सेम टू सेम एकसारखी तब्येत आहे. डोके दुखणे, आम्ही खूप सारी औषधे घेतो पण आमचा ताप अजिबातच उतरत नाही. जेव्हा डॉक्टर हरीश हे ऐकून घेतात तेव्हा ते औषध देतात आणि औषध दिल्यानंतर 3-4 दिवसांनी त्या मुलांना परत दवाखान्यात येण्यासाठी बोलावून घेतात. 3-4 दिवस निघून जातात, ती मुले पुन्हा येतात आणि तीच तक्रार सांगतात की औषधाने काहीही आराम मिळालेला नाही. डॉक्टर तपासणी करतात तेव्हा ताप कायम येत होता. मग डॉक्टर साहेब म्हणतात की तुम्ही असं करा, ब्लड टेस्ट वगैरे असतात, ते तुम्ही करून घ्या. काही दुखणे ब्लड टेस्ट केल्याशिवाय समजत नाही. म्हणून दोन्ही मुलांची तपासणी केली जाते आणि दुसऱ्याच दिवशी रिपोर्ट येतो की दोघांनाही एड्स आहे. म्हणजे त्यातल्या एकाला एड्स झालेला नव्हता, दोघांनाही एड्स आहे. आणि जसे डॉक्टर त्या दोन्ही मुलांना सांगतात की बघा असं आहे, तुम्हाला एड्सची बिमारी झालेली आहे, तुम्ही कोणत्याही स्त्रीशी किंवा कोणत्याही मुलीच्या जी आधीपासूनच आजारी होती तिच्या संपर्कात आला आहात, तिच्याशी संबंध ठेवले आहेत आणि त्यामुळेच तुम्हाला एड्स झालेला आहे. हे ऐकल्यानंतर ते मुले रडू लागतात आणि मग त्यानंतर डॉक्टर विचारतात की अखेर ती कोणती मुलगी आहे, त्या मुलीला माहीत आहे की नाही, तिच्याबद्दल सांगा. तर तेव्हा ती मुले सांगतात की डॉक्टर साहेब, आम्ही फक्त दोघांनीच संबंध ठेवले नाहीत, तर आमचा खूप मोठा ग्रुप आहे, गावातील प्रत्येक मुलाने त्या मुलीशी संबंध ठेवलेले आहेत. हे ऐकल्यानंतर डॉक्टर हरीश जे होते ते ताबडतोब पोलिसांना फोन करतात. पोलिसांना सांगतात की गावात एक मुलगी आहे आणि या मुलाचं म्हणणे आहे की ती 17 वर्षाची आहे, म्हणजेच ती अल्पवयीन आहे. तर साहजिकच आहे, त्या अल्पवयीन मुलीशी संबंध ठेवले तर त्यांच्यावर केस पण होऊ शकते. पण दुसरी गोष्ट ही आहे की ती HIV positive आहे आणि तिने अनेक गावातील इतर मुलांशी संबंध ठेवलेले आहेत आणि असं असू शकतं की ती आणखीही मुलाशी संबंध ठेवेल, म्हणून तिला थांबवावं लागेल. जेव्हा पोलिसांना कळतं आणि जे मुले होते ते गावात जाऊन मुलांना सांगतात की आम्हाला एड्स झालेला आहे, तुम्ही पण संबंध ठेवलेले आहेत, डॉक्टर हरीश यांना जाऊन भेटा. आता कसंही करून मुले डॉक्टर हरीश यांच्याकडे यायला सुरुवात होते. जे मुले येत होते ते 18 ते 30 वर्षाच्या दरम्यानचे होते. अनेक मुले डॉक्टरकडे पोहोचतात आणि जेव्हा ते आपली तपासणी करतात तेव्हा ते देखील एड्स पॉझिटिव्ह निघतात. आणि असंच करून 20 मुलांना एड्स टेस्टमधून कळतं की त्यांना एड्स झालेला आहे. त्यात काही विवाहित आले होते आणि ते सांगतात की डॉक्टर साहेब, जशी आमची तब्येत खराब राहते तशीच आमच्या पत्नीची पण राहते. त्यात 2 लोक विवाहित होते आणि ते सांगतात की आमच्या पत्नीचा पण ताप उतरत नाही. तेव्हा डॉक्टर विचारतात की त्या मुलीसोबत संबंध केल्यानंतर काय तुम्ही तुमच्या पत्नीसोबत संबंध केले होते? तर तेव्हा ते आलेले पुरुष सांगतात की हो, आम्ही ठेवले होते. जेव्हा आम्ही त्या मुलीला भेटलो, कारण आम्ही तर विवाहित होतो, त्या मुलीला भेटल्यानंतर पुन्हा आम्ही आमच्या पत्नीशी संबंध ठेवले होते. त्या दोन्हीही मुलांच्या पत्नींना दवाखान्यात चेकिंगसाठी बोलावले जाते. त्यांची तपासणी होते तेव्हा कळतं त्या दोन्ही पत्नी होत्या ज्या निर्दोष होत्या, त्यांचा कशातच काही संबंध नव्हता, त्यांनाही एड्स झाला आहे. या घटनेनंतर संपूर्ण रामनगर कसब्यामध्ये खळबळ माजते. यानंतर पोलीस मुलीपर्यंत पोहोचतात. आता पोलिसांनाही प्रश्न होता की भला 20 मुलांशी त्या 17 वर्षाच्या मुलीने संबंध कसे ठेवले असतील, अखेर असं काय झालं होतं, का ठेवले? तेव्हा पोलिसांची टीम त्या मुलीच्या घरी पोहोचते. तेव्हा जाऊन बघतात की आईवडील तर शेतात गेले होते, ती मुलगी नशेत धुंद पडलेली होती, म्हणजे खूप गलिच्छ स्थितीत, आणि ती जे नशा करत होती तो जो नशा असतो तो फारच भयंकर असतो, त्या प्रकारचा नशा ती करत होती. आणि नशा करण्यासाठी जेव्हाही तिला नशा करण्याची इच्छा व्हायची तेव्हा ती घरातून रात्री बाहेर पडायची, दिवसा बाहेर पडायची आणि जिथे तिचं औषध आहे, जो तो मुलगा विकायचा तिथे जाऊन ती उभी राहायची आणि तिथेच कोणताही मुलगा जर आला तर त्याला ती पैसे मागायची, मला 50 रुपये द्या, 100 रुपये द्या, 200 रुपये द्या. आणि ज्याच्याकडे जेवढे असायचे तो पैसे द्यायचा आणि तिला शेतात घेऊन जायचा आणि त्या मुलीसोबत आपली इच्छा पूर्ण करायचा आणि तो तिला पैसे देऊन टाकायचा. आता ही जी मुलगी होती तिला जेव्हा ही घाण पदार्थाची म्हणजे नशाची गरज असायची तेव्हा पैसे तर ती कुठून आणू शकत नव्हती. त्या मुलीचे आईवडील तर तिला पैसे देणार नाहीत, तर तिने हाच मार्ग स्वीकारला होता की मुलाकडून पैसे घ्यायचे, संबंध ठेवून घ्यायचे होते. आणि असं करून गावातील जो आकडा निघाला आहे तो हा आहे की 48 लोक या मुलीशी संबंध ठेवून चुकले होते आणि त्या 48 लोकांनासुद्धा HIV positive निघाला होता, म्हणजेच HIV AIDS झालेला होता. सध्या 20 लोकांचं कन्फर्म झालेलं आहे. पोलीस जेव्हा या मुलीची पूर्ण कथा ऐकतात तेव्हा पोलीस मुलीलाही उचलतात आणि तिला बालसुधार केंद्रामध्ये, जिथे तिचा नशा सोडवला जाईल तशा नशामुक्ती केंद्रामध्ये पाठवतात. तिची तपासणी करतात तेव्हा कळतं की मुलीला HIV आहे. आता प्रश्न हा आहे की अखेर मुलीला HIV झाला कसा आणि मुलीकडून इतक्या साऱ्या लोकांमध्ये पसरला, आता काय होईल? तर पोलीस सांगतात की जी मुलगी आहे ती सुरुवातीला कोणत्या अशा व्यक्तीला भेटली असेल ज्याला HIV असेल आणि त्या व्यक्तीकडून या मुलीमध्ये HIV लागलेला आहे, कारण HIV पसरत. आता जेव्हा या मुलीला एड्स झाला तर मग या मुलीशी जितक्याही मुलांनी संबंध ठेवले त्यांना एड्स झाला आणि त्या मुलांनी आपल्या पत्नीशी संबंध ठेवले त्यांनासुद्धा एड्स झाला. तर ही गोष्ट आहे की जर कोणत्याही मुलीमध्ये एड्स आहे आणि तुम्ही तिच्याशी संबंध ठेवता तर तुम्हालासुद्धा एड्स होऊ शकतो. आता त्या मुलांची परिस्थिती खूपच जास्त खराब आहे, कारण एड्सची बिमारी एक अशी बिमारी आहे की तेव्हा त्यामध्ये तुमची जी आतली शक्ती असते, जी म्हणजे बिमारीशी लढण्याची असते, जसे ताप येतो, जर तुम्ही 3 दिवस ताप आल्यानंतर 3 दिवसापर्यंत औषध नाही खाल्ले तर तुमचं शरीर स्वतःच बरोबर होईल आणि जर तुम्ही औषध घेता तर ते औषध तुमच्या शरीरावर परिणाम करेल, तुमचा ताप उतरून जाईल. पण मंडळी, एड्स अशी बिमारी आहे, पण एड्स झाल्यानंतर सगळ्याच बिमाऱ्या तुमच्या शरीराला लागतात. पहिली गोष्ट तर तुम्हाला ताप नेहमीच येईल, तुमच्या डोक्यात नेहमी दुखेल, तुम्हाला अंथरुणाहून उठायचं मनच करणार नाही, खूप थकवा जाणवेल आणि मग असंच करून दिवस जात राहतील. HIV झाल्यानंतर माणूस लगेच मरत नाही, काही वर्षापर्यंत तो जिवंत राहतो, म्हणजे 5 वर्ष, 10 वर्ष. पण जे त्याचे दिवस असतात ते एक एक दिवस म्हणजे वर्षाच्या बरोबर असतो, कारण बस तो पडलेलाच राहतो, आजारी राहतो, डोके त्यांचं फुटत चाललेलं असतं, पण कोणतंही औषध काम करत नाही. आणि जो हा एड्स आहे याचा अजूनही पूर्णपणे इलाज आलेला नाही, फक्त याची औषधं चालू राहतात आणि ते नियमित घ्यावं लागतात. लोक म्हणतात की एड्स संपून जातो, पण असं होत नाही. ही खूप खतरनाक बिमारी आहे आणि या बिमारीपासून वाचणे आणखीनच जास्त कठीण आहे. आज जे मुले आहेत ते 18 ते 20 वर्षाचे आहेत, त्यांची लग्न पण झालेली नाहीत. तुम्ही विचार करून बघा, त्या मुलांची आता लग्न होतील का?
ते मुले स्वतः लग्न करतील का? अजिबात नाही करणार. तर म्हणूनच ही घटना मला सांगण्याचा उद्देश हा होता की तुम्ही कधीही कुठेही जा तर हे नक्कीच विचार करा की कुणाला भेटावे की नाही भेटावे. आता सगळं इथं मी सांगू शकत नाही, कोणत्या प्रकारचं भेटणं आहे हे तुम्हाला कळूनच गेलं असेल. मंडळी, ही स्टोरी जनजागृतीसाठी इथे सांगत आहे. याचा उद्देश लोकांना चांगल्या मार्गावर लावण्यासाठीच आहे. तुम्ही या घटनेवर काय बोलू इच्छिता कमेंट बॉक्समध्ये नक्कीच सांगा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या, सुरक्षित राहा आणि सावध राहा. धन्यवाद.